नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेले काही दिवस कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण वर्क फ्रॉम होम मुलाखती करतोय आणि आज आपण बोलणार आहोत मिलिंद कांबळे सरांशी. सर, तुमचं मनापासून स्वागत आमच्या चॅनलवरती.
Thank you.
Milind Kamble sir हे DICCI, Dalit Indian Chamber of Commerce and Industries याचे संस्थापक अध्यक्ष आहेत. MSME sector मधल्या उद्योजकांचा हा समूह आहे. त्यांच्या या सेक्टरमधल्या कामाबद्दल भारत सरकारनं त्यांना पद्मश्री हा पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. आणि आज आपण बोलणार आहोत की कोरोनामुळे या सेक्टरवरती काय परिणाम होणार आहेत, त्याचे चांगले आणि वाईट परिणाम देशावरती आणि उद्योजकांवरती काय असतील. तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की कोरोनाच्या या संकटामुळं छोटे व मध्यम उद्योग जे आहेत, MSME sector आपण ज्याला म्हणतो, त्याच्यावर नक्की काय परिणाम झाले?
कोरोनाच्या संकटामुळे देशातले जे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग आहेत आणि त्याचबरोबर जे अनऑर्गनाइज सेक्टर, ज्याला असंघटित क्षेत्रातले जे कामगार आहेत, याच्यावरती फार मोठे परिणाम झालेले आहेत.
हो.
आणि त्यामुळे एकूणच जी भारतीय अर्थव्यवस्था आहे, या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आपल्या देशातल्या MSME सेक्टरचं एक मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. विशेषतः एम्प्लॉयमेंट जनरेशन मध्ये 80% कॉन्ट्रीब्युशन हे या क्षेत्रातलं आहे. त्यामुळे स्वाभाविकच पुढचे 6-1 महिने या क्षेत्रासाठी खूप कठीण काळ असणार आहे. आणि आपण जर बघितलं तर हा जो चायनामधून आलेला जो व्हायरस आहे त्यांनी पूर्ण जगाला विळखा घातल्या असल्यामुळे पूर्ण जगाचीच अर्थव्यवस्था आज आलेली आहे. 1932 नंतर एक मोठं महामंदीचं वातावरण हे जगामध्ये आहे आणि स्वाभाविकपणे भारतामध्ये सुद्धा जे छोटे उद्योग आहेत हे सर्वात जास्त इफेक्टेड असतील. आणखी एक गोष्ट सांगतो, जी भारत सरकारची जी सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाची जी व्याख्या आहे त्याच्याही खाली काही उद्योग आहेत ज्याला आम्ही नॅनो एंटरप्रिनर्स असं म्हणतो, जे स्ट्रीट व्हेंडर्स जे आहेत.
बर,
हे जे स्ट्रीट व्हेंडर, तुम्ही कुठल्याही शहरामध्ये गेले तर स्ट्रीट वरती असंख्य व्हेंडर आणि ते त्याच्यावरती ते वस्तू विकतात, असंख्य गोष्टी विकतात आणि त्याच्यावरती त्यांची उपजीविका असते. तो हा जो सेक्टर आहे नॅनो एंटरप्रिनर, सूक्ष्म हा जो उद्योग क्षेत्र आहे आणि असंघटित क्षेत्रातले कामगार, याच्यावरती फार मोठा परिणाम हा झालेला आहे.
अच्छा. पण याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला की
Sample complete. Ready to continue?